सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अक्करकोट बंदची हाक आज देण्यात आली होती या बंदला नागरिकांसह विविध सामाजिक संस्था राजकीय पक्ष व्यापारी वर्ग आणि धार्मिक संस्थांकडून उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला या पार्श्वभूमीवर वटवृक्ष देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे आणि अन्नचित्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला ते म्हणाले सामाजिक कार्यकर्त्यावर झालेला हा हल्ला अत्यंत निषेधार्थ आहे अक्कलकोठी आध्यात्मिक नगरी असून येथे अशा प्रकारच्या हिंसक घटना घडणे ही दुःखद बाब आहे आम्ही या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो पोलिसांनी तातडीने आरोपींना अटक करून कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे यावेळी दोघांनीही नागरिकांना शांतता आणि संयम राखण्याचे आवाहन केले जनता संघर्ष न्यूज सिद्धार्थ भडकुंबे सोलापूर आणि संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष आहेत रवींद्र गायकवाड यांच्यावर अक्कलकोट मध्ये अक्कलकोट मध्ये कधी नाही होणारी घटना त्या दिवशी घडलेली आहे गेल्या अनेक वर्षाचा इतिहास स्वतः अक्कलकोट मध्ये स्वामी समर्थांची नगरी आहे अनेक वादग्रस्त लोक या ठिकाणी आले गेले पण अशा प्रकारची घटना कधीही घडलेली नव्हती पण त्या दिवशी त्याची ठरवून घडलेली जी घटना होती ती अत्यंत निंदनीय आणि त्याचं कोणीही समर्थन करू शकणार नाही अशी ही घटना होती कारण या स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये देशभरातून देशाच्या बाहेरून आणि महाराष्ट्रातूनच अनेक स्वामी भक्त या ठिकाणी येत असतात पण त्यांची भावना अशी असते की इथं आल्यानंतर फक्त स्वामींचं दर्शन बाकी कुठल्याही प्रकारचं यामध्ये राजकारण असेल किंवा काही असेल ते कोणीही या ठिकाणी करत नाही पण त्या दिवशी प्रवीण गायकवाड सारखा एक स्वाभिमत माणूस या ठिकाणी आला आपल्या कुटुंबासह विशेष करून त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी बरोबर होतं आणि ते कार्यक्रम संपल्यानंतर ते स्वामींच्या दर्शनासाठी येणार असा निरोप देखील होता पण मध्येच काही लोकांनी त्यांची जी अशा अमाणूषपणे असा त्यांचा छळ केल्यासारखं केला की शाही पा टाकणं एक वेळा आपण समजू शकलो असतो पण त्यांना त्यांच्या अंगावरचे कपडे फाडून मारहाण करणे वगैरे ह्या या गोष्टीचं गुर, कोणीही समर्थन करणार नाही आणि त्यानंतर देखील सोलापूरमध्ये बैठक सुरू असताना त्या ठिकाणी आदरणीय आमचे सर्वांचे दैवत असलेले मान्य जनमंजराजे भोसले साहेबांचं देखील त्या ठिकाणी जो अपमान म्हणजे वेगळ्या पद्धतीने करण्यात आला की बाबा त्यांचं एकेरी नाव घेण्यात आलं हे देखील निण्य आहे ते त्याचा देखील आम्ही सर्वच्या वतीने निषेध करतो आणि प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्यासाठी आम्ही सर्व समस्त अक्कलकोट वतीने या ठिकाणी कारण स्वामी समर्थांच्या नगरीत या पुढील काळात देखील असं घडता कामा नये कारण या ठिकाणी विविध पक्षांचे विविध संघटनेचे विविध प्रकारचे लोक या ठिकाणी येतात अनेक खालच्या तळापासून ते वरिष्ठपर्यंत थी या ठिकाणी लोक येतात अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी सर्व अक्कलपोटकरांनी या ठिकाणी बंद उत्स्फूर्तपणे पाळण्यात आलेला आहे त्यांनी दोन पर्यंत डिक्लेअर केले होता पण लोकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता ते बंद दिवसभर ठेवावं असं सर्व व्यापारी लोकांचं म्हणणं आलं म्हणून तो दिवसभर बंद पाळण्यात येत आहे तरी या मध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं आम्ही आभार मानतो आम्ही संयोजक म्हणून आणि या ठिकाणी दादावर ज्यांनी अशा प्रकारचं गुन्हा गुन्हे स्वरूपात नोंद केलेलं आहे म्हणजे गुन्हे स्वरूपात जे वागणूक दिलेले आहे तर त्यांच्यावर कडक अशी कारवाई व्हावी असं प्रसंगी आम्ही सर्वांच्या वतीने मागणी करू येवीणदायकवाड यांच्या त्यामध्ये आजकालसोबत घराने सुद्धा उत्सुक आणि आता आम्ही त्या घटनेचा तीव्र शब्दात किती निषेध करतो आणि त्यांनी त्याने जी गोष्ट केलेली आहे त्यांच्याबरोबर ती कडक कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो साहेब की सोलापूर मध्ये याच किल्ल्याच्या निषेधासंदर्भात एक मराठा समाजानं बैठक बोलवली आणि त्याच्यात एका युवकानं विधान केलं की के अबोल राजे भोसले हे दीपक काटेच्या काहीतरी कानात सांगत होते त्यामुळे गदारोळ काहीतरी गैरसमज झालेला आहे तो आदरणीय जन्मंजय राजे भोसले सविस्तर मुलाखत घेऊन दूर केलेला आहे त्यावेळेस तुम्ही काय दीपक काटेच्या कानात काय सांगत होता मी त्यांना काही बोललो नाही फक्त एवढंच बोललो तुम्ही जे केलं ते चुकीच झालेलं आहे आपण आलात मोर्चामध्ये बंदला पाठिंबा दे माझं तर पहिल्यापासून पाठिंबा आहे आणि या घटनेचा पहिल्यापासून आमचा निषेधच आहे